बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमी मुरबाड तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत आणि नाणेघाटाच्या पायथ्याशी वसलेल्या पेंढरी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत वाघगाव आणि उंबरवाडीची.
हर्ष किरण वार्तामध्ये आपले हर्ष स्वागत. मी आता सह्याद्री पर्वताच्या आणि नाणेघाटाच्या पायथ्याशी उंबरवाडी या गावामध्ये आहे. माझ्यासोबत प्रगतशील शेतकरी चिमण चाहू खंडवी आहेत की हा शेवटचा प्रदेश आहे, शेवटचा भाग आहे. या ठिकाणी मुरबाड तालुका आणि ठाणे जिल्ह्याची हद्द संपते. ह्याच ठिकाणी माळ रानावर रताळ्याचं जे आज पीक घेतलं जातं, त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात लागवड केली गेली आहे की कदाचित जर असंच प्रोत्साहन सरकारने शेतकऱ्यांना दिलं तर फार मोठ्या प्रमाणात ती लागवड होऊ शकते आणि उत्पन्न वाढू शकतं. कारण आदिवासी भागामध्ये रोजगाराची साधनं नाहीत, तर त्यासाठी जर अशा प्रकारची प्रगती झाली तर नक्कीच त्याला वरदान ठरेल. माझ्यासोबत चिमण चाहू खंडवी हे माजी सरपंच पेंढरी आणि उंबरवाडीचे स्थानिक ग्रामस्थ आहेत. आपण थेट जाऊया त्यांच्याकडे. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
काय नाही, सरकारने जर असं प्रोत्साहन जर आम्हाला देत राहिलं तर आम्ही अशी शेती करू शकतो. रताळे, इतर शिरोळे, घोसाळे अशा इतर ह्या जे पिकं आहेत ते आम्ही पावसाळी घेऊ शकतो. त्यांना सरकारने थोडंफार आम्हाला हे करायला पाहिजे, हा मदत करायला पाहिजे.
दादा, आता ह्या ठिकाणी आपण जे तुमच्या मागे बघतोय तर ह्या ठिकाणी रताळ्याचं पीक लावलेलं आहे आणि पुन्हा ह्या उजव्या हाताला आपण ह्या ठिकाणी बघतो
हा. हा, रताळीचं पीक आहे. हा, घोसाळे आहे, कारले आहे, शिरोळे आहे, असं पीक आहे त्याच्यामध्ये.
तर हे पावसाळी तुम्ही लावलेलं आहे.
अंतर्गत पीक आहे सगळं.
जर ह्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था झाली तर तुम्ही उन्हाळी देखील
हा, पावसाळी. हा. करू शकतो ना, हा, लावू शकतो.
लावू शकता, लागवड करू शकता.
आता हेच मी जेव्हा माझी मुलाखत झाली मुंबईला त्यावेळेला मी हे सांगितलं का जर आम्हाला पाण्याचा स्रोत जर व्यवस्थित राहिला तर बाहेर आम्ही पिकं घेऊ शकतो. आमचे आदिवासी शेतकरी बांधव दोन पैसे कमावू शकतात. पण याच्यासाठी ते करणं गरजेचं आहे. पाण्यामुळं आमचं सगळं हे होतं.
म्हणजे खऱ्या अर्थाने तुमच्या ह्या अतिशय अतिदुर्गम भागामध्ये पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे जर पाण्याची व्यवस्था झाली तर तुम्ही उन्हाळी देखील भात शेती किंवा तुम्ही अन्य पिकं म्हणजे जे फळभाज्या वगैरे त्या लावू शकता.
हा. हा, भात शेती इतर अन्य पिकं हे करू शकतो. हो, लावू शकतो.
म्हणजे तुमचं शासनाला काय नेमकं मागणं आहे?
मला तेच सांगायचं का शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा, गोरगरिबाकडे लक्ष द्यावा आणि पाण्याची सोय.
लक्ष द्यावं म्हणजे काय? आता सध्या समजा शासनाचे जलसंधारण विभाग आहे, तुमचा कृषी विभाग आहे किंवा फॉरेस्ट विभाग आहे, त्या माध्यमातून केटी बंधारे बांधले जातात.
हा, हा. हा.
तर तुमचं म्हणजे तशा पद्धतीची मागणी आहे का?
हा, होईल ना, तसं केलं तर चांगलं आहे. केटी जर मोठाल्या जर झाल्या, बंधारे व्यवस्थित जर झाले तर पाणी राहू शकतं, लोकांना स्रोत मिळू शकतो, पाण्यामुळं बागायत करू शकतात लोक, सगळ्या गोष्टी इतर हे करू शकतात, जनावरांना पाणी होईल, तुमच्या पशु जे जंगलातले पशु आहेत त्यांना पाणी होऊ शकतं. तर मग ह्या सगळ्यात शेवटचं टोक आहे आमचं मुरबाड तालुका, जुन्नर तालुका आणि ठाणे जिल्हा याच्यामध्ये आहेत आम्ही.
तर
इथं आमची 350 लोक वस्ती आहे आमच्या वाडीमध्ये. मग प्रॉपर पेंढरी गाव आहे आमचा, पेंढरी गाव. पेंढरी गावामध्ये एक वाघ गाव आहे, त्यांना तिथं तर आमची 500-550 लोकवस्ती आहे वाघ गावामध्ये. आणि पेंढरीमध्ये मराठी लोकांचे आहेत, पण ते पण 300-350 ते पण आहेत. मग अशाच स्रोतामध्ये जर आम्हाला थोडं बागायतीला किंवा इतर पाण्यासाठी जर सरकारने हे केलं तर चांगलं आहे ते.
एकंदरीत मी जर हे उद्दिष्ट पार केलं तर इथल्या शेतकऱ्यांची प्रगती होऊ शकते. हेच या सरकारने ह्या अतिदुर्गम भागातील शेतकऱ्यांच्या पाण्याची सोय केली आणि ही जी पडीक ओसाड जमीन आहे इथे जर लक्ष दिलं तर भात लागवडीबरोबरच भाजीपाला उत्पादन, अन्य प्रकारची पिकं हे शेतकरी घेऊ शकतात. महाराष्ट्र शासनाचं जलसंधारण खात्याने जर ह्या ठिकाणी जंगलातून वाहणारे ओहोळ आहेत त्याच्यावर ती बाहेर बांधून हे पाणी अडवलं, पाणी जिरवलं तर नक्कीच इथल्या शेतकऱ्यांची प्रगती होईल. जीवनरेखा फाउंडेशन ह्या संस्थेने सुद्धा ह्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. जीवनरेखा फाउंडेशनच्या अध्यक्षा रेखा राहुल मोरे यांनीसुद्धा ह्या बाबतीत पुढाकार घेऊन या आदिवासींचं म्हणजे प्रगतीच्या दिशेने कसं पाऊल टाकते ह्या दृष्टीने विचार केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा ह्या भागामध्ये लक्ष दिलेलं आहे. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये इथला शेतकरी प्रगतशील होईल, इथल्या लोकांचा उद्धार होईल, एवढेच यातून. हर्षकिरण वार्तासाठी रमेश घरत.